एकनाथ शिंदे आणि दीपक केसरकर यांचे राजगृहाशी चांगले संबंध आहेत. ते आंबेडकरी घराण्यातील सदस्यात राजकीय फूट पाडतील असं वाटत नाही. त्याच्यामुळे बाकी चर्चा गौण आहे. आणि हल्ली महाराष्ट्राची राजकीय परिस्थिती पाहता एका कुटुंबात दोन गट, एक सत्तेत आणि एक विरोधात, ही आता राजकीय फॅशन झालेली आहे. शिंदेंना सोबत आंबेडकर आडनाव लागत होतं, त्यांनी ते मिळवलं. आंबेडकर आडनाव हे वापरायचं साधन समजू नये. सोबत आलेत तर आंबेडकर आडनावाचा यथोचित सन्मान करावा. जे सन्माननीय प्राध्यापक जोगेंद्र कवाडे साहेबांसोबत केलं, सुरुवातीपासून सोबत आलेत तरी त्यांना राजकीय वंचित ठेवलंय, ते आनंदराज आंबेडकर यांच्यासोबत करू नये अशी आम्ही अपेक्षा बाळगतो.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.